मागून पण काढा मस्त.
नमस्कार भाऊ, किती आणलेले आज?
नमस्कार. 6 होत्या, 3 इकले, 3 राहिले.
तीनच राहिले का एवढ्या? कशी आहे बरं बाजार भाव?
बाजार आता बरे आहे सध्याला, दुधाला भाव कमी त्याच्यामुळे.
तरी साधारण
साधारण तर 20-22 लिटरची काय बसते, 90-85.
90-85 पर्यंत का? आता हिचे काय सांगितले बरं?
हे आता ही 6 दाते.
6 दाते आहे का? किंमत काय सांगितली तिची?
सांगायला तिचे एकदा आहेत, व्यवहाराला बसले होईल मागं मोर.
एकदा सांगायला आहे, मागं पुढं होईल व्यवहाराला बसलो.
हा, व्यवहाराला बसले.
साधारण किती वंदा आहे बरं आता ती?
ही दुसऱ्या हाताची.
हे दुसऱ्या हाताची आहे का? पहिल्या हाताला किती दिलं होतं?
हा, पहिल्या तर 8 लिटर पिळलेली.
पहिल्या हाताला किती दिले होते? 18 लिटर पिळलेली आहे का? आपण दुधाला बांधून असता का?
हो,
दुधाला बांधून, सडमुख अंगपडीला बांधून.
गॅरंटी गॅरंटी सडमुख अंगपडी गॅरंटी.
पाहू शकता मित्रांनो, दुसऱ्यांदा कालवड आहे. एकदा किंमत सांगते त्यांची आणि साधारण 18 लिटर पिळलेली ती, दुधाला पण बांधून आहे. आता ही मधलीचे काय सांगितले?
मधली सांगायला 1.5 आहे.
सांगायला 1.5 आहे का? पाहू शकता मित्रांनो, सांगायला 1.5 आहे मधली. किती वंदा आहे आता साधारण?
ही दुसऱ्यांदा आहे.
ती पण दुसऱ्यांदाच आहे का? आणि किंमत आपलं दूध किती दिलेलं आहे तिने?
पहिल्या तर 18-19 लिटर पिळलेली.
18-19 पिळलेली आहे का? पाहू शकता मित्रांनो, ही पण दुसऱ्या हाताची आहे.
ही एक आहे दुसऱ्या हाताची. हा, हिचे सांगायला एक पेटी
हिची काय सांगितली किंमत? की एक पेटी सांगायला आहे का?
बसले मागं मरून.
मागं पुढं होईल व्यवहाराला बसलो. साधारण दूध किती देते बरं?
काय म्हणले?
दूध
दूध काढीन 17-18 लिटर.
17-18 का? पाहू शकतो मित्रांनो, 17-18 लिटर दुधाचे आहे. एकदम दुधाला पण गॅरंटीमध्ये आहे मित्रांनो. एकदम दुधाला बांधून आहे, सडमुख अंगपडीला बांधून आहे मित्रांनो. आणि समजा जर शेतकऱ्याने आपल्याकडून नेली आणि काही समजा प्रॉब्लेम आला तिला,
सडमुख्य अंगपडी जर निघाली तर तिला बदलून भेटेल.
बदलून भेटेल. आणि समजा दुसरी जर काही खोट निघली तर?
दुसरी म्हणजे चारा बिरा खात तर त्यांच्याकडे थोडा प्रॉब्लेम असला तर समजा नाही का काही चाऱ्यात बदल पण होतो ना, तर 8-4 दिवस थोडं.
हा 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 8-4 दिवस थोडं प्रॉब्लेमच येतो.
हा हा, म्हणजे कसं चारा नसली खात तर.
हा,
हा, बाकी बाकी गोष्टी सगळ्या जबाबदार आम्ही.
आता समजा आता शेतकऱ्याला जर गोट्यावर भेटते का आपल्या?
गोटीवर फिरून तुम्हाला माल खरेदी करून आपल्या इथं एक दिवस मुक्कामाल राहून भेटेल.
हे मुक्काम राहायची सोय आहे ना आपल्याकडं? आणि ट्रान्सपोर्ट सिस्टम कसं आहे आपला?
आपल्याकडे पिकअप एक 4 7 समजा जर झाला तर तुमचा माल त्यांचा आपण काढून देऊ.
हां, साधारण कमीत कमी समजा 200-250 किलोमीटरला किती खर्च येतो?
साधारण तर समजा लातूरला जर जायची म्हणलं काय तर 6,500-7,000 रुपये भाडं लागेल.
हां, 6,500-7,000 रुपये खर्च येतो का? पाहू शकता मित्रांनो, याच्याकडे तुम्हाला गाडी पण भेटेल, घरपोच पण सिस्टम आहे. समजा कोणाला जर मोबाईलवरच जर बुक करायची असेल,
तरी चालतं ना.
आधी थोडा ॲडव्हान्स घेऊन मग का?
मग ॲडव्हान्स घेऊन त्यांना त्या गायची व्हिडिओ शूटिंग टाकून समजा यायला असले ते म्हणे पिळून दाखवतो, पिळून भेटल.
हां, पिळून पण भेटेल का? पाहू शकता मित्रांनो, एकदम गॅरंटीमध्ये यांच्याकडे भेटत असते, एकदम टॉप क्वालिटीचे भेटत असते मित्रांनो. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
याला 9850 39 74 77.
9850 39 74 77.
हा, लोणी घोडेगाव काष्टी.
कोणते कोणते बाजार करता? लोणी, घोडेगाव, काष्टी. आम्हाला थोडी माहिती द्या ना, नाही का, गायांविषयी कशी घेतली पाहिजे काय?
हा,
माहिती द्या ना गायींविषयी, शेतकऱ्यांनी गाया कशी खरेदी केल्या पाहिजे?
आता सध्याला चाऱ्याचा थोडा शॉर्टेज आहे, पाण्याचा थोडा शॉर्टेज आहे, त्याच्यामुळे बाजार थोडे स्लॅक आहेत.
हां. हां.
आता बाजार घ्यायला आहे, पण मग दुधाला बाजार थोडे कमी आहेत.
हां. हां. पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीचे भेटत असते यांच्याकडे, खात्रीशीर भेटत असते.
हा.
आता समजा एखाद्या गरीब शेतकऱ्याला साधारण आता 20 लिटरची जर घ्यायची असेल तर तिची किंमत कशी ठरवली पाहिजे?
हा, 80-85. हा, ती पण थोडी अंगावर खराब आणि चांगली जातीची.
80-85 पर्यंत का? हां, चांगल्या जातीची 80-85 पर्यंत. पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीच्या भेटत असते यांच्याकडे. तर कोणाला घ्यायची असेल यांच्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता.